महत्त्वाचं आहे.
सर, नाशिकच्या पालकमंत्रीचा तिढा अद्याप.
सर, राहुल गांधींनी वोट चोरीचा आरोप केला, त्याच्यानंतर आज त्यांनी वोट अधिकार यात्रा अशी यात्रा सुरू केली आहे बिहारमध्ये.
आता राहुल गांधी वारंवार वारंवार ते काही वोटाचा विषय काढत असतात. मला सांगा, Maharashtra मध्ये आपण मागे विधानसभा लढली, त्या विधानसभाच्या Election मध्ये कुठे कोणालाही त्यावेळीस काही वोटाचा गैरव्यवहार झाला आहे असं वाटलंच नाही. अचानक Election च्या 6 महिन्याच्या नंतर राहुल गांधीला जाग आली आणि मग तो विषय काढत आहे. Maharashtra मध्ये एकही पक्षाने Election च्या काळात तक्रार केली नाही की आमच्याकडे मतं काही जास्त वाढले आहेत की आम्हाला जे मतदार होते ज्यांना अधिकार पाहिजेत होता त्यांना वंचित करण्यात आलं, असा कुठेही आम्हाला जाणवला नाही. आणि अचानक 6 महिन्यानंतर Maharashtra मध्ये खूप मोठा वोटाचा घोटाळा झाला, अशा ज्या पद्धतीनं जे प्रचार करण्यात येत आहे अत्यंत चुकीचा आहे. जिथे काही वेगळ्या राज्यामध्ये काही त्यांना जाणकारी असेल त्यांनी द्यावी, पण Maharashtra बद्दल मी सांगू शकतो की इथे अजिबात कुठेही वोट चोरी होऊ शकत नाही, बूथ कॅप्चरिंग होऊ शकत नाही, खोटे वोटाची नोंदणी इथे होऊ शकत नाही.
सर, आदरणीय शरद पवार सरकार होती तेव्हा अण्णा हजारे आंदोलन करत होते, त्यांना डिवचणारे बॅनर पुण्यात लागले आहेत.
सर, आपल्याकडे खंत व्यक्त.
कुंभकर्ण सुद्धा गाढ झोपेतून रावणासाठी आणि लंकेसाठी उठला होता, तुम्ही देशासाठी केव्हा उठाल असं अण्णा हजारेंना म्हटलं गेलं आहे. त्याच्यात
असं आहे, अण्णा हजारे साहेब या एक Maharashtra चे आणि देशाचे एक मोठे समाजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी एखादा मुद्दा त्यावेळीस त्यांना वाटलं, काही लोकांनी त्यांना म्हणजे प्रेरित केलं, अरविंद केजरीवाल वगैरे लोकांनी मागे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली आणि तोफ टाकली. त्या लोकांनी नुसता अण्णा हजारेचा वापर केला, हे आता सिद्ध झालेलं आहे. म्हणून अण्णा स्वतःच बाजूला गेले आणि अण्णा त्यांच्याच जे समाजकारण आहे ते करत आहे. अण्णाला आमची शुभेच्छाच आहे.
वसंतदादा पाटील यांचे सरकार मी पाडलं होतं अशी कबुली आदरणीय शरद पवार साहेबांनी काल एका भाषणामध्ये दिली आहे.
कोणी
वसंतदादा पाटलांचं सरकार मी स्वतः पाडलं होतं असं म्हटलं त्यांनी.
असं आहे, त्यांनी पाडला होता तो विषय ते जग जाहीर आहे ना. जेव्हा 78मध्ये मोठे साहेब पवारसाहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तर जे काही त्यावेळीची घटना जे क्रम होता ते सगळ्यांच्या समोरच आहे.
सर, नाशिकचा तिढा सुटला नाही.